नमस्कार, Karishmas mejwaniमध्ये आज आपण वांग्याची अशी चमचमीत भाजी बघणार आहोत की यापुढे मटणाची आळणी देखील फिक्की लागेल. तर इथे मी वांगी घेतलेली आहेत, छोट्या आकाराची पाच वांगी इथे मी घेतलेली आहेत. आता ही वांगी आपण जशी bharli vangi बनवण्यासाठी चिरून घेतो त्या पद्धतीने चिरून घ्यायची आहेत आणि मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून द्यायची आहेत. मोठी वांगी असतील तर तुम्ही वांग्याचे एका वांग्यामध्ये दोन भाग देखील करून घेऊ शकता. आता दुसरीकडे मी मिक्सरचे भांडे घेतलेले आहे, त्यामध्ये एक वाटी सुके खोबरे टाकून घ्यायचे आहेत. ओलं खोबरे घेतले तरीही चालेल. त्याचसोबत एक चमचा जिरे टाकून घेऊयात, एक छोटासा आल्याचा तुकडा, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या आणि एक मुठी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता यामध्ये गरजेनुसार थोडंसं पाणी टाकून याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. जास्त पाणी वापरायचं नाही. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी हे वाटण बनवून घेतलेले आहे. आता कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घेऊयात आणि यामध्ये जी चिरून घेतलेली वांगी होती ती वांगी मध्यम आचेवरती दोन ते तीन मिनिटांसाठी फ्राय करून घेऊयात. पण त्याआधी यामध्ये पाव चमचा मीठ आणि पाव चमचा हळद टाकून घेऊयात, जेणेकरून वांगी खाताना त्यामध्ये छान चव लागेल. आता डाग पडूसपर्यंत आपण हे तळून घेऊयात. पाहू शकता छान असे डाग पडलेले आहेत. आता पूर्णपणे वांगी शिजवून घेण्यासाठी मंद आचेवरती झाकून एक तीन ते चार मिनिटे शिजवून घेऊयात. तर तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशी वांगी शिजलेली आहेत, पूर्णपणे सॉफ्ट झालेली आहेत. आता ही वांगी काढून घेऊयात. अशा पद्धतीने जर आपण वांगी शिजवली तर फार चवीला लागतात आणि पटकन वांगी शिजतात देखील. आता मी ही वांगी काढून घेते आणि याच तेलामध्ये आपण भाजीला फोडणी देऊन घेऊयात. तर इथे मी एक चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत, त्याचसोबत एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि मध्यम आचेवरती दोन मिनिटांसाठी परतवून घ्यायचा आहे. कांदा परतला की यामध्ये जे मिक्सरमधलं वाटून घेतलेला मसाला होता तो मसाला टाकून घेऊयात आणि तो देखील परतवून घेऊयात. आता यामध्ये पावडर मसाले टाकून घ्यायचे आहेत. जास्त मसाले आपल्याला इथे लागणार नाहीत, कमी मसाल्यामध्ये छान अशी भाजी बनवून तयार होते. तर चवीनुसार मीठ टाकून घेऊयात, एक चमचा गरम मसाला पावडर टाकून घेऊयात आणि त्याचसोबत पाव चमचा हळद टाकून घेऊयात. बस इतकेच मसाले आपल्याला इथे लागणार आहेत. छान असे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर यामध्ये आवश्यकतेनुसार गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी जवळजवळ पाऊण ग्लास गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला कितपत ग्रेव्ही हवी आहे, कितपत दाटसर हवा आहे किंवा पातळ हवं आहे त्यानुसार पाणी टाकून घ्या. आता यामध्ये आपण फ्राय केलेली वांगी टाकून घेऊयात आणि छान असं मिक्स करून घ्यायचे आहेत. आता वांगी पूर्णपणे आपण शिजवून घेतलेली आहेत, त्यामुळे जास्त इथं शिजवायची गरज नाही आणि मसालाही परतून घेतलेला आहे छान असा. तर फक्त झाकण लावून दोन मिनिटे वाफ काढून घ्यायची आहे. तर दोन मिनिटे मी इथे वाफ काढून घेतलेली आहे आणि आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली ही वांग्याची अळणी बनून तयार झालेली आहे. इतका खमंग असा घमघमाट सुटलेला आहे आणि खाण्यात तर अगदी मस्त चविष्ट आणि भन्नाट लागते. आणि विशेष म्हणजे लहान मुलापासून अगदी एक दीड वर्षाच्या मुलापासून तुम्ही मोठ्यांना देखील ही भाजी खायला देऊ शकता आणि मोठे देखील आनंदाने खातील, इतकी चवीला भन्नाट लागते. नक्कीच तुम्ही रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि त्याचसोबत चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.